हां बोला.
सर काही नाही, ते औषधा रिलेटेड विचारायचं होतं तुम्हाला.
बोला.
सर हेच आपलं पंचागळी.
देऊ ना सर.
तर सध्या माझ्याकडं सहा सात दिवसासाठी पुरेल एवढं आहे.
अच्छा.
हॅलो. हां सर, ते ही मांडवा सरमकुंडीला हाय. हा वरी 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 इकडून जावा सरळ. हा नाही जात. Hello
okay.
hello sir.
बोला.
सर नाव सर नाव प्रवीण पवार सर, मी धाराशिवचा आहे सर. मांड्यामध्ये जरा गचकरण गचकरण नाही पण काय झालं होतं सर, मी हेअर्स कमी केले होते. ओके, तर त्यावेळेस मला काहीतरी इन्फेक्शन झाल्यासारखं वाटायलं आहे, तर ते पंचागळीने कमी होईल का?
हो हो. होईल का नाही?
त्या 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 जागे खाजव सुटते फक्त आणि लहान लहान ला लहान लहान पुळ्या आल्यासारखं होतं आहे सर.
हो होणार सर. त्या पावडर आहे, खोबरं खोबरेल तेलात मिक्स करून लावा.
काल परवा दिवशी. हां,
होऊन जाईल क्लिअर.
आणि सर किती दिवस लावायचे सर ते? किती दिवस लावा लागेल पावडर?
एक महिन्याचं घ्या, महिन्याभरात फरक बघा.
महिनाभरात पूर्णच जाईल का सर?
हळूहळू क्लिअर होणार.
सर मी आठ दिवसापुरती आहे सध्या माझ्याकडे, मी महिनाभराचे घेईल. सर ते म्हणजे रिलीफ मला जाणवायला किती दिवसानंतर जाणवेल सर? अजून दोन दिवस झाले मी लावतोय पण सर मला काय फरक जाणवेना.
लगेच नाही रिझल्ट भेटेल साहेब, थोडा वेळ लागतो.
अच्छा, वेळ लागतोय का?
हां.
तेच म्हणलं, दोन दिवस झाले मी लावतोय पण जरा लालसर झाल्यासारखं झालंय ते चांगले, त्याच्यामुळे म्हणलं.
हळूहळू होणार ते क्लिअर.
बरं बरं, किती दोन टाईम लावायचे ना सर, सकाळ संध्याकाळी?
दोन टाईम लावा किंवा रात एक टाईम लावलात तरी चालेल, दोन टाईम लावलात तरी काय प्रॉब्लेम नाही.
आणि मी सिट्राजिन खातोय सर टॅबलेट.
अच्छा.
हां, अँटीबायोटिक. काय काय अडचण नाही ना?
नाही नाही, ते तुमच्या डॉक्टरांचे औषध आहेत, त्याचा काय प्रॉब्लेम
सर हां सर, ते कारण खाजव सुटायली मला त्याच्यावर सर, रात्री झोपून देईना गेलं
नाही.
आहे. ते क्रीम लावतोय मी, ते पंचागळी लावतोय आहे माझ्याकडे सहा सात दिवस पुरेल एवढी, पण नंतर मी घेतो मागून.
चालेल.
हां सर, आपलं कुठं आहे क्लिनिक?
माझं ठाण्याला आहे.
अच्छा अच्छा, ठाण्याला आहे का?
हां.
आणि त्याचा खर्च वगैरे किती येईल काय सर, कसं आहे काय म्हणजे?
एक महिन्याचं नऊशे रुपये कोर्स आहे.
अच्छा, एका महिन्याचा.
नऊशे रुपये कोर्स आहे.
आणि सर त्यात क्वांटिटी किती राहते आपले वेट?
महिनाभरात देतो बरं असेल.
महिनाभर पुरेल?
हां.
बरं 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 बरं, चालेल चालेल. पण शंभर टक्के रिझल्ट मिळतो का सर?
हो.
हो चालेल, ठीक आहे सर, ओके, धन्यवाद सर. संपलं की सर मी कॉल करतो तुम्हाला. ॲड्रेसवरती पाठवून देताल ना?
आधी मागवलं आहे ना?
हां, आधी मागवलेलं ह्याच्या आधी.
चालेल चालेल.
हां, तुमच्या इथूनच घेतलेलं. म्हणजे मी आधी ह्याच्या आधी मागवलेलं नाही सर, तुमच्या इथून घेतलेलं. म्हणजे माझी मावशी मुंबईची आहे, ते आले होते.
त्यांनी पाठवलं.
हां, ते ते आलेले होते तिथं, तर ते डायरेक्टली ते घेऊन आले ते.
आमच्या ग्रुपमध्ये आहेत तुम्ही?
सर ग्रुपला नाही ॲड मी.
नाही तुम्ही ॲड आमच्या ग्रुपला?
नाही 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 सर.
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. तुम्हाला मी
माझी मावशी आलेली होती, माझी मावशी घेऊन आलती आणि मला सर त्याचा रिझल्ट एवढा बेटर आलता ना, खूप चांगला आलता. म्हणजे पूर्णच भरपूर फंगल होतं माझं, तेरा चौदा दिवसात पूर्ण नाहीसं झालं होतं.
हां हां.
पण पण परत अजून सर तीन चार दिवसापासून मला परत अजून त्रास जाणवायला लागला.
कंटिन्युटी लावायचं आहे ते. तुम्ही मध्ये एक दोन दिवस ब्रेक केला असेल.
हा, केला होता सर.
मग मी काय मग
ते जरा सर सर रिलीफ झालं की मी लगेच बंद करून टाकलेलं ती.
तसं नाही करायचं साहेब. थोडं कंटिन्यू लावायचं, दोन तीन महिने तरी लावायचं तिथं.
अच्छा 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 अच्छा.
तुमच्या लावायचं तिथं.
हां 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 हां. मग दुसरी टॅबलेटचं काही काही अडचण नाही, म्हणजे मी सर ते खाजं वगैरे सुटू नाही म्हणून मी टॅबलेट वगैरे घेऊ शकतो ना दुसरी, काय प्रॉब्लेम नाही ना?
तरी किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला त्याचा?
हा, काय सर?
तेरा चौदा दिवसात हळूहळू क्लिअर झालं होतं ना फंगल इन्फेक्शन?
हो हो, तेरा दिवस समथिंग लागलेले होते सर, तेरा चौदा दिवस.
कुठे? हॅलो, तुमच्या गुप्त जागी होतं का?
हां हां, हॅलो सर.
गुप्त जागी होतं का
काय सर?
ते?
हां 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 हां, गुप्त जागी पण होतं सर, तोंडाला पण आलेलं होतं, पाठीमागं पण होतं सीटवरती, कमरेला पण आलेलं होतं
गुप्त जागी होतं ना? कधीपासून होता त्रास?
सर. आता एक दे म्हणजे नाही नाही म्हणलं तरी बघा ती गोष्ट तीन चार महिन्यापूर्वीची.
ठीक आहे, काय हरकत नाही. आणि
चार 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 महिन्यानंतर सर ते शंभर टक्के क्लिअर गेलं होतं माझं पंचागळीने.
नाही नाही, तुम्हाला त्रास कधीपासून होता?
ओके, पण बघ मला सर सात आठ महिन्यापासून होता, पण नंतर ते परत पंचागळी वापरली मी, ते पूर्ण माझं क्लिअर झालं होतं. पण परत अजून दोन तीन पण पण परत अजून दोन तीन दिवसांनी परत अजून आता जाणवायला लागले मला.
किती दिवसात रिझल्ट भेटला? हॅलो, किती दिवसात रिझल्ट भेटला आपल्या औषधाने?
रिलीफ सर मला तेरा चौदा दिवस घेतले होते बघा सर.
चालेल, मग आता असेल ना ते संपवा, नंतर नवीन मागवून घ्या.
बरं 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 बरं.
वय किती तुमचं?
आ
वय?
वय माझं सर सध्या अठ्ठावीस आहे.
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही, मागून घ्या नंतर.
बरं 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 बरं. आणि सर ते आयुर्वेदिक एकदम वनस्पती बेटर राहते तो सर.
हो हो बरोबर.
हो, हे बाकीच्यांपेक्षा आयुर्वेदिक तरी पण बेटर वाटते बघा.
बरोबर बरोबर.
आणि फरक पडलेला मला. हो, खूप जबरदस्त वनस्पती ते.
हां, पंचांगळी म्हणून.
हो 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 सर ठीक आहे.
चालेल.
हां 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 okay, thank you sir.
Break करू नका. ब्रेक करता म्हणून मग ते थोडंसं होतं परत परत.
अच्छा अच्छा अच्छा. मग ते महिना म्हणजे किती दिवस आता ते कंप्लीट करू? एक एक का दीड महिना?
हो, महिनाभरात रिझल्ट भेटला की दोन तीन महिने कंटिन्यू करायचं, नंतर स्टॉप करा.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे, चालेल सर. ठीक आहे ठीक आहे, ओके सर.
ठीक आहे, चालेल.